सन दोन हजार सतरा अठरामध्ये हैदराबाद येथे समाजातील विविध संस्था, सतरा ते अठरा संस्था, संघपरिवार व समाजातील जे जमिनीचा पर्यावरणाचा विचार करणारी मंडळी आहे, अशी सगळ्या मंडळींची एक अखिल भारतीय स्तरावरील एक बैठक झाली व त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने हिडन हंगर किंवा जमिनीची अतृप्तता, जमिनीची अदृश्य भूक या विषयावर चर्चा होऊन ही जमिनीची भूक कशी भागवायची की ज्यामुळं आमची जमीन आज कुपोषित झालेली आहे, ही कोणत्याही खते औषधांना प्रतिसाद देत नाही, यासाठी आपण काय करायला पाहिजे किंवा हे कसे झाले की ते कारणाचं आम्ही जर निराकरण केलं तर आमची जमीन परत सुपीकतेकडे वळेल, या विषयावर चर्चा झाली आणि एक साधक बाधक चर्चा होऊन असं लक्षात आलं की यासाठी प्रथम समाजामध्ये जागरूकता निर्माण करणे खूप आवश्यक आहे. म्हणून देशपातळीवर आपण भूमी सुपोषण अभियान हे दोन हजार एकोणावीसपासून राबवण्यास सुरुवात केले. मित्रांनो, हे अभियान आपण गुढीपाडवा ते खरीपाच्या पेरणीच्या पूर्वीपर्यंत किंवा अक्षय तृतीयेपर्यंत, ज्याला आपण आखाजी म्हणतो, तिथपर्यंत राबवतो आणि यामध्ये गावोगावी आपण कार्यक्रम घेऊन समाजामध्ये शेतकऱ्यांना जे जागरूकता आणतो, जे नवीन नवीन संशोधनं निर्माण झाली आहेत त्यांची माहिती देतो. तर हे अभियान कसं राबवायचं, कोणी राबवायचं याच्याबद्दल मी आता आपल्याला थोडक्यात माहिती देतो. मित्रांनो, गावातील जे तरुण आहेत, ज्यांना असं वाटतं की आपली जमीन सकस राहावी, सुजीव राहावी, सुपीक राहावी, त्या सर्वांनी एकत्र येऊन ह्या कार्यक्रमाचे आयोजन करावे. हे कार्यक्रमाचे आयोजन करताना सर्व शेतकऱ्यांना आपण त्यांच्या शेतातील एक एक मूठ माती ही घेऊन येण्यासाठी सांगावे आणि ही माती एका मंदिरामध्ये स्वच्छ कापडावर ठेवून त्यावर एखादा तांब्याचा कलश, त्यावर आंब्याचे पानं असे आयोजित करावे. सर्वांनी शुचिर्भूत होऊन, म्हणजे हातपाय धुवून आंघोळ करून येऊन या पवित्र मनाने या कार्यक्रमाला हजर राहावे. महिलांना देखील विशेषत्वाने या कार्यक्रमाला आपण बोलवावे आणि आपण आपल्या डिजिटल पोस्टरमध्ये व आपल्या बॅनरमध्ये ह्या कार या ठिकाणची पूजा कशी करायची याची मराठीमध्ये माहिती दिली आहे. मग ते मराठीतील मंत्र आपण सांगून याची व्यवस्थित पूजा, या मातीची आणि ह्या कलशाची आपण पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या भागातील ज्या आपल्या पंचक्रोशीत ज्यांची जमीन खूप सुपीक आहे, जे शे विषमुक्त पद्धतीने शेती करतात किंवा जे समाजाला सा प्रेरणा देणारे ज्यांची शेती आहे, अशा मंडळींचा आपण या कार्यक्रमामध्ये सत्कार करायचा आहे. आणि आपल्यापैकीच एकाने ह्या भूमी सुपोषण अभियानाची माहिती देऊन नंतर प्रत्येकाने आपण आणलेल्या मातीत त्या मातीतून हे परत एक एक मूठ माती घेऊन आपल्या शेतामध्ये टाकायची आहे. आणि ही माती ज्या ठिकाणी टाकू त्या ठिकाणी आपण शक्यतो रासायनिक निविष्ठा, रासायनिक खते, रासायनिक औषधे, बुरशीनाशके, तणनाशके इत्यादी टाकण्याचे टाळायचे आहे आणि त्या ठिकाणी एखादी परसबाग करून त्या एखाद्या गुंठा जागेमध्ये आपण आपल्या घर घरच्या पुरता भाजीपाला त्या ठिकाणी उत्पन्न करून आपल्या घरी विषमुक्त भाजीपाला आपण खायचा आहे. अशा प्रकारे आपण या कार्यक्रमाचं आयोजन करू शकतो.